शुभ सकाळ सर्वांना.
खाली वाका
आणि आमचं आता सगळ्यांचं आवरलं. ही बघितली काय पदर बिदर घेऊन उभी राहिली सगळ्या.
गुड मॉर्निंग. कुंकू मी रेडी झाली.
हो ना, अगं किती सुंदर दिसतीये.
Thank you.
आणि सगळ्या जणी आज रेड कलरच्या साड्या घातलेल्या आहेत, मस्त.
आणि रेड रेड आहे
हो, सगळ्या रेड रेड आहेत. आणि आता आई साहेबांच्या दर्शनाला आम्ही चाललोय. आता थोडं निवांत होईल आणि थोड्या वेळाने इतक्या पळायला सुरुवात करतील ना तर बस कधी.
की दाना दाना दाना.
हा, तो माझा फोन असा हलत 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 चालतो. <laughs> यांना घ्यावं की फोन धरावं हेच कळत नाही. आणि सगळ्या जणींचं आवरलंय आता. रुपाली थोडं थोडं आवरून देते. काय काय मेकअप चालू एक कुणाला पाहिजे का?
हे बघा, लिपस्टिक पाहिजे का? हे बघा, ही रेड आहे आणि ही मॅट आहे.
हा
ही रेड आहे, ही
हे आधी हे लावलं
हा हा खूप
मॅट आहे आणि ही
त्याच्यानंतर
सुंदर.
आहे. आणि रुपाली, हे जर तुझं सामान आणि ती सगळीकडे पांगत आहे.
बघा. हा द्या, चला. हा काजळ लावलं का अश्विनी ताई?
आणि अशा प्रकारे आमचं सकाळचं आवरणं चाललं आहे.
काजळ लावलं?
काही जणींचं आवरलंय, काही आवरताय. आता आमच्या सोबत चला तुळजाभवानीच्या दर्शनाला. चालू आहे अजून. ते झालं ते झालं.
हा, गोल फिरवा, घाला ना.
हा हा चालू द्या.
जास्तीच्या मोजून घ्या. हाय, हॅलो, गुड मॉर्निंग, जय तुळजा भवानी.
हा, जय तुळजाभवानी.
जय तुळजाभवानी.
आणि
इथे लोक अजिबात शांत नाही, रात्रभर कल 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 चालू.
रात्री तीन वाजल्यापासून आमची झोपच नाही झाली. तीन वाजल्यापासून कोणतरी आलेलं होतं आणि सारखा गोंधळ चालू होता.
ए, चहा घेऊयात ना. हा, चहा घेऊ, चला.
अडीच म्हणजे तीन वाजल्यापासून आम्ही उठलेलोच होतो. ए गजरे घ्यायचे कोणाला?
हो हो, गजरे घेऊ ना.
चला, सकाळी सकाळी आम्हाला गजऱ्यावाली पण भेटली आणि आम्ही आता गजरे घेतो.
वीसला एक पन्नासला तीसला एक, वीसला एक, पन्नासला तीन.
वीस लाख पन्नास
बाप, एक किती?
किती?
एक केवढा? ए बाद झाला ना एक.
वीसला एक.
हा,
पन्नासचे तीन घ्यायचे आणि अर्धे अर्धे करून घेऊ. दोन करायचे त्याचे. थोडा वाढवा द्या मावशी.
दोन घालशा ना.
वाढवा दिला ताई, कमी देत नाही.
पन्नासचे तीन नाही, पंचेचाळीसचे तीन द्या, म्हणजे आम्हाला हिशोबात.
गजरे घेतले. आता गजऱ्यांवर ना तिकडे गोंधळ चालू आहे. पन्नासचे दोन, मी एकटीच राहिले. ए अगं गजरा लावला, पदर काढ.
चहा गरम आहे, चहा चहा गरम आहे.
हा हा, काय सुंदर दिसतीये ग माझी साऊ.
चांगला आहे, चांगला आहे. आम्ही पितोय म्हटलं चांगला आहे.
Thank you, thank you, thank you.
आणि आता चहा प्यायचं चाललंय. चहा घ्यायचा, गजरे लावायचे, सगळे एकच गडबड आहे. घेतला का अश्विनी?
मावशी कुठून आल्या?
अगं गजरा लावला का? ते तू लावला का?
नाही बाई, सातारा जिल्ह्यात आले.
वा वा
सातारा जिल्हा.
सातारा, सातारा लांबून आले बाई.
सोनू एक नंबर.
आम्ही पुसेगावचे. हा, माझा आजोळ
मग जवळच आहे की. जवळच आहे.
माहिती की. हा, खटाव.
झालं बाई, ओळख निघाली ग. माहेरचे माणसं, आजोळचे माणसं भेटले ग बाई, किती बरं वाटतं ना.
हा ना. ए दादा, अजून एक चहा दे.
हा मग चहाचा आणि गजऱ्यांचा गोंधळ अजूनही मिटे नाही. हिचे दहा रुपये, तिचे दहा रुपये. बाई काय खरं नाही ग. फोटो घेऊ का? चालतंय, थांब दोन मिनिटं. हे बघ, हे बघ, फोटो काढायला उभे राहिले आहेत आणि ते पाहिलं का गजरा येतोय का आणि हे होतोय का? हो, कशा उभ्या राहिल्या छान अगदी. यांची मजा बघितली का आता? हां, इतके वेळ गजरे लाव, फोटो काढ आणि आता लागल्या जोर जोरात पळायला. आयो काय खरं नाही रे देवा, कशा पळतात. आधे इधर जाओ, आधे उधर जाओ, बाकी मेरे पीछे आओ. प्रसादाचे हार, फुलांचे, ओटीचे दुकानं सुरू झालेले आहेत. पाटपासूनच इथे लगबग लगबग चालू होती दुकानदारांची आणि मानसन्मानाचं सामान वगैरे. गुरु पण मंदिरात चालले आहेत. हो हो, तुम्ही दिसताय मला मोबाईलमध्ये. अवघ्या महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानी मंदिरात आम्ही आता दर्शनाला चाललो आहे. आई साहेबां ए पर्स <laughs> आई राजा उदे उदे
तुळजा भवानी माता
माता की जय. हे किती सुंदर आहे, वा. आम्ही आता मंदिरात प्रवेश करत आहोत. छान. आई राजा उदो उदो. छान एकदम असं सुंदर असं दृश्य सकाळचं पहाटचं. आणि आमचा नंबर लवकर लागणार आहे, त्याच्यामुळे आम्ही फास्ट मध्ये चाललोय.
तुळजा भवानी मातेच्या दर्शनाला चाललेलो आहोत.
हा, उदो उदे.
आई राजा उदे उदे.
चला आतमध्ये प्रवेश करतोय आता आम्ही. श्री सिद्ध सिद्धिविनायक उजव्या सोंडेचा गणपती. आई राजा उदो उदो. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. ओम गंगणपतये नमः. भरपूर गर्दी आहे. साडेपाच वाजले सकाळचे, गर्दी अजून म्हणजे आत साडेपाच वाजताच इतकी गर्दी आहे. तर थोड्या वेळाने सर्वजणी आता एका ठिकाणी जमा झाले आहेत.
हा छान आल्या सगळ्या जणी, मस्त दिसताय ग. ए अगं टेन्शन नका घेऊ, सगळं व्यवस्थित होईल. हा हा. <laughs> हा संपूर्ण मंदिर परिसर आहे. भक्तांच्या भक्तांमुळे संपूर्ण असा फुलून गेलेला आहे आणि गर्दी वाढतच आहे अजूनही. तिथं तिकडे देवीच्या साड्या आहेत छान अशा. आई साहेबांच्या मान सन्मानाची सर्व ताटं भरलेली आहेत आणि प्रत्येकाला गुरु देत आहेत. हा चला घ्या पटापट ताटं घ्या, चला चला पटापट, राहू दे ठेव ना. हा घेतले का सर्वांनी? हा चला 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 चला. कुठं थांबायचंय? ए तिकडे ए कोरड्या जागेत ना, चल इथं सगळं ओलंय. ए या इथं दानपेटी, गुप्त दानपेटी पशी थांबा. चला दर्शन रांगेत चाललोय आम्ही, भरपूर गर्दी आहे आतमध्ये. चला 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 चला. इथून मुखदर्शन घेता येतं. नवीन लग्न झालेले नवरदेव नवरी पण आलेले आहेत, त्यांना आता मी थोडं पुढे जाऊन व्हिडिओ मध्ये घेते. चला चला पटापट. छान जोडी आहे. हो
कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर.
आहे. श्री अंबा माता की जय, श्री अंबा माता की जय, श्री अंबा माता की जय. भजन चालू आहे आता छान. आम्ही सगळ्याजणी भजन म्हणतोय. अंबा जगदंबा तुझा नवस फेडीना. हा रांगेमध्ये मस्त भजन चालले, म्हणा म्हणा, छान भजन चालले. या आपण वेगळे भजन म्हणताय. अगदी भक्तिमय असं वातावरण, छान असं वातावरण झालेलं आहे. मोहन माळ ग सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग, सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग पैठणी. आई साहेबांचं आम्हाला इथनं दर्शन होत आहे, मुखदर्शन, आणि खूप सुंदर देखणं असं रुपडं आहे आणि छान अगदी वा वा वा, खूपच सुंदर. मस्त संबळ वाजतोय समोर आणि सर्वजण नाचताय. कसले छान अगदी वातावरण आहे. मस्त आतमध्ये आमचं छान दर्शन झालं आणि आता आम्ही बाहेर आलोय. अजून आई साहेबांचा अभिषेक करायचा आहे. सर्वजण बसलेत इथे. खूपच गर्दी आहे सगळीकडे, असं फुल्ल एकदम गर्दीने. प्रत्येक जण एकमेकाला काही ना काही काही ना काही सांगतं. <laughs> हे झालं ते झालं, ते करायचं हे करायचं, <laughs> काही ना काही राहूनच जात असत. <laughs> शेवटी भाव महत्वाचा आहे की नाही, बाकी दुसरं काय. हो मग काय. आमचे दर्शन झाले, सर्वांच्या ओट्या भरून झाल्या, देव भेटवून झाले आणि आतला प्रसाद आला आहे. हा कोणता आहे का ते? षडोपचार पूजेचा प्रसाद आहे, दही आणि केळीचा, आणि सर्वजण तो ग्रहण करत आहेत. आमचं वाचन वगैरे झालं आणि ह्या ताईंना सवाष्णा जेव घालायच्या होत्या आणि अक्षरशः सात सवासणं ह्या ताईंनी आम्हाला सवाष्ण भोजन म्हणून जेव घातलं. आणि या सोलापूरच्या आहेत. अश्विनी काहीतरी सांगतीये त्यांना. तिथे लोकांना येण्या जाण्याची जागा असल्यामुळे आम्ही आता इथे वरती बसून पाठ वाचणार आहे. या इकडे भरपूर जागा आहे, गर्दी पण भरपूर आहे, पण आम्ही इथे बसून पाठ वाचणार आहे आता. भरपूर आता मूर्ती भरपूर, आता मला वाटतं कितीतरी पाच का सात अशा मूर्ती झाल्या आहेत. काय सुंदर दिसत आहेत सर्व आणि त्यांच्या प्रदक्षिणा चालू आहेत. आता ही मिरवणूक इथेच थांब, इथे थोडं थांबताय वाटतं. ए वाचा ग, वाचा ना. काय सुंदर आहेत, वा.
पाठ वाचून संपन्न झाला आणि आता आरती चालू झाली आहे. आरती करतोय आम्ही आता. हा, आरती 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 आरती. सर्वजणींनी आरत्या पेटवलेल्या आहेत.
फक्त चंद्राकृती ओवळायचं.
हा, अर्धा चंद्राकृती ओवाळायचं फक्त. लावल्या का, झाल्या का लावून? आमचे चौदा पाठ पूर्ण झालेत आज. चौदा पाठ झाले ना? चौदा झाले. लावा, आवरा लवकर, आवरा, सुरू व्हा. आता आरती सुरू करतोय आम्ही. हा यज्ञ मंडप आहे. इथे अशा परड्या भरल्या जातात, म्हणजे बरेच जण घरून शिदा घेऊन येतात, तो शिदा इथे दिला जातो. आणि इथे आई साहेबांचा जागरण गोंधळ, बरेच जण इथं आई साहेबांचं जागरण गोंधळ करतात. हे इथं बसलेलं तुला छोट्या मुलांचं जावळ काढलं जातं. हे जावळ काढण्याचं ठिकाण आहे. बरेच जण येत असतात इथे, कुणाचे नवसाचे वगैरे काय असे वेगवेगळे असतात जावळ. आमचं सगळं आतलं तुळजाभवानी मातेचं दर्शन झालं. त्यानंतर आम्ही पाठ वाचला, आरती झाली आणि आता आम्ही यमाई देवी आहे इथं, जय जगदंब, हीच माहूरची रेणुका पण आहे. आणि आम्ही आता आई साहेबांचं दर्शन घेतलं. यमाई देवी, यमाई देवी. इथे श्री लक्ष्मी नारसिंह मंदिर आहे. नंदीबुवा महाराज आहे अनुष्ठान करण्याची. श्री लक्ष्मी नारसिंह मंदिर आहे इथे. आणि आम्ही सर्वांचे दर्शन घेत घेत चाललोय. श्री मल्हारी मार्तंड मंदिर आहे हे. येळकोट येळकोट जय मल्हार. भक्त प्रारब्ध घडवी हिमाय, आज्ञे विण काळहीन नेई त्याला, परलोकीहीना भीती तयाला, अशक्य हि. इथे देवीला नेसवलेली साडी वस्त्र प्रसाद म्हणून मिळतात आणि इथे आपल्याला पाहिजे त्या किमतीत बऱ्याच जणी इथे ते खरेदी करतात. धार्मिक कार्याच्या वेळेस किंवा असं त्यावेळेस परिधान करण्यासाठी देवीची साडी इथे घेतात.
अश्विनीला इथनं साडी घ्यायची आहे, ती साडी बघतीये. या सगळ्या देवीला नेसवलेल्या साड्या आहेत आणि त्या चार हजार ते पाच हजारच्या रेंजमध्ये आहेत. बऱ्याच जणी घेतात विका. हे खूप सुंदर आहे. काय प्राइस आहे त्याची?
प्राइस आठ हजार आहे.
आठ हजार. तीस टक्के लेस होणार म्हणजे कितीला बसणार ही? ते आता ह्या स्टॉलवर सगळ्या जणी काहीतरी काहीतरी खरेदी करतायत. हे लक्ष्मी कुंकू, शुद्ध हळद, पिंजर काय हे? शुद्ध हळदी काय आहे रे?
ते हळद नाही ना पण दाद्या.
शुद्ध हळदीचे पिंजर कुंकू, शुद्ध हळदीचे कुंकू. छान, भरपूर मोठं दुकान आहे आणि या खरेदी करतायत. इथे सर्वांची बांगड्यांची खरेदी चालली आहे. कोणी कोणी काय काय घेतल्या बांगड्या. छान दर्शन झालं आमचं आणि आता आम्ही बाहेर आलो आहे. थोडी थोडी येता येता खरेदी केली. बऱ्याच मूर्ती घेऊन इथं परड्या मूर्ती वगैरे घेऊन बाया उभ्या असतात सगळ्या इथं परड्या हे ते. ए चला ना ग, चला ना ग, ए चला बरं. नुसते चला चला म्हणतात, थांबून घेतात. चला चला म्हणतात, थांबून घेतात. बस. हा चला शेळके ताई, आपण दोघीच माग राहतो. हा चलो, आता काही घ्यायचंय का? हे छा सगळं झाल्यानंतर चालून चालून दमले आणि सगळ्या पोटावर पडल्यात. आता
पाणी बॉटल, पाणी
आम्ही मस्त मेदूवडा आणि इडली. एक होती इडली, ती होती चिडली. एकच इडली आली याच्यामध्ये.
एक एकच आणणार आहे, गार होते, तुम्ही खाऊन घ्या आधी.
आमचं सगळं आवरलंय. बाकीच्या पाच जणी पुढे गेल्या आहेत. मी माझं सामान गाडीत नेऊन ठेवलंय आणि शेळकेताई अजून आवरताय. पोंचू पोंचू विसरला होता, पोंचू घेतलाय सोबत. एक बॅग अजिबात लागत नाहीये, कपडे जेवढे भरून आणते.
बॅगच लागेल ना ती.
इतकी थंडी थंडी म्हणून इथं अजिबात थंडी नाहीये. आणि मस्त आमची ही ट्रिप इतकी सुंदर झाली, इतकी छान झाली, इतकं बरं वाटतंय. अश्विनी जास्त खुश आहे ना?
हो, खुश.
हा. सामान गाडीत कसं कसं ठेवायचं तसं नियोजन चाललंय. चला, ठेवलं का सामान? सरू बाई तुझं काय करू? <laughs> इकडं अजून सामान ठेवायचंच काम चाललंय. मम्मीला सोडून आली होती मम्मीची लेक, पाहिले का?
मम्मी येणार, मम्मी सगळं सांगणार आहे.
हा रुपाताई काय चाललंय? रुपाताई आमच्या बॅगा कशा घेऊन बसल्यात?
काय बॅग रचायचं काम चालू आहे मध्ये.
<laughs>
फिरायला जाताना देवदर्शन.
नाही राहणार त्याच्यामुळे लय बॅगा कमी राहतील का हो?
हा ना, त्यावेळेस दोन दोन बॅगा नाही, त्यावेळेस चार चार बॅगा घेते ड्रेस बदलायला. हा ही बघ आमची सोनू बघितली का कशी ऊन पाळ्या घेतीये. <laughs>
चला सोनू घुसामध्ये बुट्ट काढा.
हा सोनू, तुझा माझ्यावर भरोसा नाही काय? <laughs>
गजब बेइज्जती है।
अगं ती म्हणतीये माझ्या मोठ्या पोराचं लवकर लग्न व्हावं.
संदेशचं लवकर लग्न व्हावा, मनालीला तो फिरायला जावा आणि तिकडून एक अशी मस्त मनालीची चादर आणावा मला.
शॉल ग शॉल.
हा ते चादर शॉल
हा संदेश पर्यंत तुझा निरोप मी पोहोचून देते. हा
कर रे बाबा, ती आम्ही करू ना, तू काळजी करू नको, होणार आहे तुझं फक्त कर तू, बाकी सब.
<laughs> कर रे बाबा लग्न म्हणा लवकर. <laughs> चला सर्वजणी आल्या का?
हो.
आप आपल्या शेजारचे चेक करून घ्या, आपल्या आपल्या शेजारचे आलेले का बघून घ्या.
झालं.
सारखं माग
केळं खायचे मम्मी, ते घरी नाही न्यायचे.
मागे सारखं मम्मी.
हा
हो आता जागा करून घे, परत लय जाड होईल.
ए शिकरण करा आणि हिच्या पुढे ठेवा.
ए बाई चालले.
<laughs>
दुसरा मम्मी आ मग आता दरवाजा तोडावा काय?
चला आता आम्ही निघलो कोपरगावला.
तुला
ए आवाज द्या एक.
बोल अंबा माता की जय.
जय
सरक बरं तिकडं. मला मम्मी जय जयकार करता इथं देवीचा करायचं सोडून.
बाई. अजून सारखा सारखी बघितलं का काय गोंधळ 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 नुसता गोंधळ. अश्विनी ट्रिपची प्रतिक्रिया सांग बाई.
खूप उत्तम मैत्रिणी भेटलेल्या, अशाच उत्तर उत्तर प्रगती हो माझी वाली.
मला येत नाही. तिकडे जरा.
ट्रिपची ना
याच मैत्रिणी परत परत भेटो आणि असंच माझ्या असंच माझं
हा आता देवदर्शनाला जाताना सामान वाट्यान पुस्तक जर घेतलं ना तुम्ही
असंच कल्याण हो.
आणि त्याच्यात माल माल दिले ना मागच्या गल्- गल्लीत, एक तर मागच्या गल्लीत आहे ना सगळं सामान टाकायचं, अं, फक्त पाचशेचं न्यायचे.
अश्विनीची हा ना,
आम्ही दोघी कटाप झालो तरी चालतो. आम्हाला कटाप करणार आहे का मग? नाही गं बाई बाबा.
अश्विनीची सगळ्यात पहिली ट्रिप आहे. तिला गाडीत त्रास होतो त्याच्यामुळे ती कुठंच जात नाही. यावेळेस पहिल्यांदा आली पण तिला काही त्रास झाला नाही. शेळकेताईंनी तिला एक अशी मस्त गोळी मारलेली आहे डिशकी.
मला गोळी.
तेव्हा कालपासून तिला काही त्रास होत नाहीये आणि आता इथून पुढे ती प्रत्येक ट्रिपसाठी सज्ज झालेली आहे. अश्विनी आता लवकरात लवकर फोर व्हीलर सरांना घ्यायला सांग बर का, आणि इथून पुढे अजिबात घरी थांबायचं नाही, फोर व्हीलरनीच फिरायचं. काय चला तर मग कोपरगावला.
आतमध्ये घे, गाडी लागेल त्याला.
बोल अंबा माता की जय. श्री गुरुदेव दत्त श्री नवनाथ महाराज की जय. आता हा ना बीड मार्गे आम्ही आता कोपरगावला निघलोय.
चांगला
दोन तीन आज तिसरा दिवस आहे. खूप छान वाटलं, खूप सुंदर अशी ट्रिप झाली आमची.